तर सुरू सकाळची सुरुवात झालेली आहे. म्हटलं बाहेर जाऊन बघून या. ऊन पडलं होतं छान, मस्त गुलाबाची फुलं आलेली होती, पिंक कलरची होती, छानच दिसत होती. मला इतकं आज भारी वाटलं, माझं मन एवढं प्रसन्न झालं एवढी फुलं बघून. एवढ्या दिवसात पहिल्यांदाच इतकी फुलं आलेली मी बघितली. इकडे कमळसुद्धा आलेली आहेत. कमळ काय नेहमीच उमलतात. आणि इकडे बादलीमध्ये सुद्धा टाकलेली होती थोडे प्लांटचे बी, तिथे सुद्धा आणि टपामध्ये सुद्धा आलेली आहेत. खूपच सुंदर मॉर्निंग झालेली आहे. नमस्कार, मी प्राजक्ता Vaishali व्लॉग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. कशात सर्वजण मस्त मजेत आनंदीना आनंदीच राहा. तर सुरुवात झालेली आहे सकाळच्या डब्यापासून. चपात्या मी बनवून घेतल्या. आज पनीरची भुर्जी केली होती. रेसिपी रेसिपी मी शूट करायची आज विसरले. तर काही नाही, नुसतं तेल घातलं होतं, कांदा, जिरं, मोहरी, हिंग, हळद, कांदा आणि टोमॅटो आणि वरतून कोथिंबीर आणि लास्टला पनीर खिसून टाकलं होतं. मी हे घरातच पनीर बनवलं होतं. मुलांना फार पनीर आवडतं, म्हटलं डब्याला आज पनीरची भुर्जीच करून देऊया. भाजी करायला काही इतका वेळ नव्हता. तर अशा पद्धतीने मी दोघांचे दोन डबे भरून घेणार, म्हणजे ती निघतील. एक मुलग्याचा झालाय डबा, तो साडेसातला क्लासला जाणार आहे. तर त्याने नाश्तासुद्धा करून घेतलेला आहे आणि तो आता लगेचच निघेल. तर त्याचं झाल्या झाल्या बघा मी काय केलेलं आहे, त्याला दिलं. तर ही बघा अगोदर मिस्टरांसाठी थोडं डाळसुद्धा शिजवायला ठेवली होती. एक वांगं भरतासाठी त्यांना ठेवलं होतं. हे मी नाश्त्याचं उपीट बनवत होते लागलीच. तर नाश्त्याला मिस्टरांना उपीट, एक मुलगा साडेसातला दिला, त्याला मी शाबू करून दिला नाश्त्यासाठी. त्याला शाबू फार आवडतं म्हणून हा मिस्टरांसाठी आणि छोट्या मुलासाठी मी आणि माझ्यासाठी उपीट बनवत आहे. तर हे उपीट बनवून घेणार आणि तिघंजण छान नाश्ता करून घेणार. लगेच गरम पाणी मी करूनच ठेवलं होतं अगोदर, ते ओतलं मी आणि त्यावर छो थोडंसं काय करणार, झाकूनसुद्धा ठेवणार. आणि आम्हाला दोघांना कसं भाजीला काय नव्हतं म्हणून एकच वांगं शिल्लक होतं, परवा मिस्टरने आणलेलं हे. म्हटलं दोघांसाठी एक बास होतं एका वांग्याचं भरीत, म्हणून ते सुद्धा मी गॅसवर लगेचच तेल लावून त्याला टोचे मारून भाजायला सुद्धा ठेवलेलं आहे. डाळीची आमटी लागतेच लागते म्हणून हे भरीतसुद्धा बनवून झालं माझं. आमटीची तयारी, आलं लसूण खोबरं कोथिंबीर कांद्याचं वाटणसुद्धा करून घेतलं. इकडे भरीत झालेलंच आहे, त्यामध्ये नंतर जेवताना कोथिंबीर टाकणार. म्हटलं जरा बाहेर जाऊन बघूया, तर पाऊस चालूच झाला. लगेच बाहेरचा व्ह्यू बघू शकताय कसा आहे. अजून पोर्च स्वच्छ केलेला नाही.
तर रात्री काम चालू होतं, मोटर लावायचं म्हणजे मोटर लावलेलीच होती. पायपा मिस्टरांनी काढून त्याला काय काय जोडून ठेवलं मला काही समजलंच नाही. हा मुलगा चाललाय शाळेला, म्हणजे शाळेला म्हणजे क्लास आणि शाळा दोन्हीच करून तो पाचला येणार. आता इकडे बघा काय काय केलं हे मला काही समजलं नाही, ते नंतर आता सांगतीलच मिस्टर. प भरपूर घाण राडेराड करून ठेवलं. आता मला हा पसारा काढावाच लागणार आहे. इकडे पायपासुद्धा रात्री तसेच ठेवलेत वाटतं, असून दे. म्हटलं आता सगळं लोटझाड फरशी करून घेऊया. आपली कामं आपल्याला आवरायला पाहिजेत. आत्ता वाजलेले आहेत पावणे नऊ, म्हणजे साडेआठ वाजलेले आहेत. पंधरा मिनटं घड्याळ पुढे आहे. करेक्ट साडेआठला दूध येतं. तर दूध आयून ठेवून गेलेला होता मुलगा. म्हटलं आत नेऊन लगेचच त्याला तापवायला सुद्धा ठेवूया. म्हणजे मिस्टर आंघोळ करून झाले की त्यांना आणि माझ्यासाठी लगेचच मी चहा ठेवणार. आणि इकडे बघू शकताय आपली आमटीसुद्धा मी फोडणी टाकून लगच्या लगेच घेतलेली आहे. भरीत झालं, आमटी झाली, चपातीसुद्धा झाल्या, भात थोड्या वेळानंच करणार. ही भांडी पडलेली आहेत ती लगेच घासून घेणार. घासून घेऊन मगच लुटून फरशी पुसायला घेणार आहे. तर इकडे बघू शकता आता संध्याकाळची वेळ झालेली आहे. संध्याकाळच्या वेळ जेवणासाठी मी वांग्याचं रस आदन केलेला आहे, भातसुद्धा झालेला आहे, इकडे चपात्यासुद्धा झालेला आहे. तर आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतची बेल आयकॉनसुद्धा हिट करा, म्हणजे माझी नवीन व्हिडिओ आली म्हटलं की तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन मिळून जाईल. Thank you so much.